नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
विखेंवर नाराज असलेल्या भाजपाच्या लोकांनी सुद्धा आम्हाला मदत केली असल्याचा गौप्यस्फोट. दोन EVM machine वापरण्यात आल्यामुळे दुसऱ्या दोन नंबरला पिपाणी असणाऱ्या चिन्हाला 44,000 मते हे लंके यांचे असून हा डाव विरोधकांनी आखला गेल्याचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन अहमदनगरमध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीत होणार.
आपल्या भारत देशाच्या लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये संपूर्ण भारत देशातच, महाराष्ट्रात, त्याचबरोबर अहमदनगर शहरामध्ये सुद्धा मुस्लिम समाज अत्यंत जागृत झालेला होता. ज्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, ज्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आमच्या वाडवडिलांनी आपलं आहुती दिली, सर्व परिवार बलिदान दिलं, जी आम्हाला घटना भेटली, घटनेने जे अधिकार भेटले, एक मतदानाचा अधिकार जो भेटला होता, तो आमचा घटनेचा अधिकार आणि घटनेचे काय आम्हाला जे काय हक्क असतात, जे अधिकार असतात, त्यांच्यापासून आम्हाला वंचित ठेवण्याचा प्रयत्न चालू होता. त्याचबरोबर घटना दुरुस्ती, त्याचबरोबर इतर अनेक कारणे आहेत की जे होते की असे ज्या समाजाला आम्ही विचारून पटवून दिले, समाजाला दिशा दाखवली की याच्यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही 20 ते 25% मतदान करत होता, त्यामुळे तुमचं कुठं क्रेडिट राहत नाही, तुमचं कुठं व्हॅल्युएशन राहत नाही. आणि याच्या पुढे जर तुम्हाला आपल्या ज्या काही मागण्या मागणी करायची असेल, आपले अधिकार जर मिळवायचे असतील, तर तुम्हाला या दृष्टिकोनातून तुम्हाला एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून तुम्हाला निश्चितपणे मतदानासाठी बाहेर पडावं लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः माझ्या कित्येक सहकार्याने अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक प्रबोधन केलं की तुम्ही घरातून निघा ना, मतदान करा. आणि त्याबद्दल मी सर्व मुस्लिम समाजाच्या मतदाराचा आभार मानेन, तरुणापासून वयोवृद्ध आभार मानेन की त्यांनी अतोनात प्रयत्न करून आपल्या गल्लीतले, मोहल्ल्यातले, बाजू आजूबाजूचं 75 ते 80 टक्क्याचं मतदान त्यांनी करून आणलं, जे पूर्वी 22 ते 25%. आणि निश्चितच अहमदनगर शहरासकट, जिल्ह्यासकट हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी झालेलं आहे. आणि मी महाराष्ट्राचा राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष या नात्याने कित्येक ठिकाणी अशा प्रकारचा संपर्क केला होता, माहिती घेतली होती, गेलो होतो, प्रचार केला होता. आणि त्या सर्व ठिकाणी आम्हाला रिपोर्ट भेटले की मुस्लिम समाजाने जास्तीत काही काही तर 90-90, 100-100% केलं. अहमदनगर शहरामध्ये काय होत असेल तर ते 2-2, 3 मतदान फक्त झालं असं मतदान केलं. आणि हे सर्व मतदान जे काय केलं आम्ही, जे प्रश्न होता तुमचा, हे मतदान घटनेसाठी, स्वतःच्या विकासासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी, आज जे काय आम्ही शेतकरी बंधू आमचे कित्येक मुस्लिम समाज, त्यांच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाच्या भावासाठी, या सर्व प्रश्नाचा विचार करून आम्ही केलेला आहे. हा कुठलं मतदान कोणाच्या दिवसाविरोध, कुणा कुठल्या कुठल्या कलर विरोध केला नाही. जरी आमच्यावर आणि जरी आम्हाला कुठल्या धर्माच्या नावावर सुद्धा आम्ही केलेलं नाही. आपण पाहत आहात की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कुठल्या धर्माचा उमेदवार असो त्याला आम्ही मतदान केलेलं आहे. त्याचा धर्म बघितलेला नाही, आघाडी बघितलेली आहे, आघाडीचे ध्येयधोरणं बघितलेली आहेत आणि आपला स्वतःचा विकास आणि देशाची एकात्मता पाहिलेली आहे. जाती धर्माला ह्याला त्याला आहुती देऊन आम्ही एक ठिकाणी एकखट्टा ही जी काय मतदान ज्या आम्हाला उमेदवार बघतो त्या उमेदवाराच्या पारड्यात आम्ही टाकलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे आपण पाहतच आहे, हा मतदानाचं प्रमाण वाढलेलं प्रमाण याचा फॅक्ट फार मोठा झालेला आहे आणि त्यामुळेच महाविकास आघाडीचे 30 उमेदवार या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले आहेत.
काही मतदान केंद्रावर जाणीव
विधानसभा असो आणि दुसऱ्या निवडणुकीसाठी आम्ही निवडणूक आयोगाकडे निश्चितच मी स्वतः कॉरस्पॉन्डंट करते त्या ठिकाणी. मी भारतीय नागरिक आहे, मला तो अधिकार आहे. मी निश्चित निवडणूक आयोगाकडे या परिषदेचा अर्ज दाखल करणार आहे की तुम्ही जे काय मतदानाचं प्रमाण एका मशीनवर ठेवतात आणि त्या मशीनचं टायमिंग, त्या मशीनची संपूर्ण प्रक्रिया, त्याला किती मशीन सीन लागतं आणि एक निवडणूक अधिकारी त्याची ओळखपत्राची किती वेळामध्ये त्याची चाचपणी केली पाहिजे, आणि निश्चित त्याचा टाइम बॉन्ड पाहिजे की मतदान त्या ठिकाणी गेलं तर त्याला आता ह्याने फास्ट टॅगला लावले, रोडवर लागलेले, एक मतदान केंद्रामध्ये गेलं तर नागरिकाला काय लावून नाही, त्याची प्रक्रिया किती कमीत कमी वेळात ते करू शकतो हे बघावं लागेल. आणि एक झालं असं की अहमदनगर शहरामध्ये आणि ठिकठिकाणी भिवंडी असो, मुंबईचे कित्येक मतदारसंघ आहेत, त्या ठिकाणी अशी प्रक्रिया विळंब लावलेली प्रक्रिया लागल्यामुळे कित्येक मतदार मुस्लिम मतदार त्या ठिकाणी परत गेलेला आहे आणि जो परत गेला नसता तर निश्चित हे परिस्थितीचं प्रमाण अजून वाढलं असतं, म्हणजे निश्चित काही शंका नाही. आणि ही मागणी करणार येत्या विधानसभेला सुद्धा आम्ही या मशीनबद्दल मागणी करणार आहे. आणि निश्चितच ह्या सांगू इच्छितो की काही ठिकाणी होऊ शकतं आमचे उमेदवार सुद्धा असतील, समाजाचे उमेदवार विविध पक्षाकडे मागणी करतील, ते उभा राहण्याची इच्छा व्यक्त करतील समाजाकडे आणि ते त्यानंतर त्यांना प्रतिनिधित्व सुद्धा दिलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा काम केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर अशा प्रकारे विलंब प्रकारे फास्ट प्रक्रिया कशी राबविलं आम्ही करू आणि आमच्या मतदार याद्यामध्ये सुद्धा मतदाराचं नाव कसं वाढेल त्याचं सुद्धा निश्चितच आम्ही याकडे करू. आणि एक देश राष्ट्रीय करतोय म्हणून जो अधिकार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेद्वारे दिलेला आहे, ज्याच्यासाठी 90 वर्ष या ब्रिटिशांविरुद्ध युद्ध लढावं लागलेलं आहे, एक क्रांती झालेली आहे आणि त्या क्रांतीवीरांना जो आम्हाला जो राष्ट्रीय हक्क आहे एक मतदानाचा तो निश्चित बजवण्यासाठी कुठलाही जातीचा, धर्माचा, कुठल्याही कशाचा विचार न करता आम्ही निश्चितच राष्ट्रीय करतो बजवण्यासाठी लोकांना लोकजागृती निर्माण करून चळवळ चालू.
ठीक.